नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सतरा ऑक्टोबर, रात्रीचे जवळजवळ नऊ वाजत आहेत. आज आपण उद्याचा, आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हवामान खात्याने पुढील दोन तीन दिवसासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर केरळच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याचं पुढील चोवीस तासात कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होण्याचा अंदाज आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र असंच उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. आता या सिस्टीममुळे थोडाफार दक्षिण मध्य महाराष्ट्रात आपल्या राज्यात पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागात सुद्धा या पावसाचा अंदाज या सिस्टीममुळे राहील. तशा अपडेट तुम्हाला आपण नक्कीच देऊ. उर्वरित बावीस तारखेच्या आसपास पर इकडे एक पश्चिम बंगालच्या बंगालच्या उपसागरात परत एक कमी दाबाचं क्षेत्र बनेल आणि असंच हे इकडे तमिळनाडू, आंध्र करत इकडे अरबी समुद्रात येणार आहे. पण ही सिस्टीम अजून पुढे आहे, हा अंदाज अजून पुढचा आहे, पुढची गोष्ट आहे, याच्यावर जास्त काही लक्ष देऊ नका. आपण अपडेट तुम्हाला त्यावेळी नक्कीच देऊ. पण या सिस्टीममुळे बंगालच्या उपसागराची सिस्टीम बनणार आहे, त्याचा पण इफेक्ट थोडाफार राज्यात जाणवणार आहे. वादळ बनणार आहे का नाही हे अजून कन्फर्म झालेलं नाहीये. बरेच व्हिडिओ तुम्हाला दिसत असतील की वादळ बनणार आहे, धोका आहे, भीतीदायक असे व्हिडिओ दिसत असतील, पण असं काही नाहीये. थोडंसं थांबा, अजून ह्याला वेळ आहे. तशा अपडेट तुम्हाला आपण दिवस पुढे जातील तसं देतच राहू. त्यानंतर सध्या जर रात्रीच्या साडेआठ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे नाशिकच्या पश्चिम भागात हलके मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. मात्र हा सार्वत्रिक पाऊस नाही, कुठेतरी पडत असेल. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर ढगाळलेलं हवामान, तसेच इकडे भंडाराच्या उत्तर भागात, गोंदियाच्या उत्तर भागात, वर्ध्याच्या उत्तर भागात कुठेतरी हलके मध्यम ढग पावसाचे सक्रिय आहेत. पण हा पाऊस काय सार्वत्रिक सर्वत्र पडणारा नाही, कुठेतरी पडत असेल. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत, आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे, कोणत्याच प्रकारचे ढग राहिलेले जिल्ह्यातून नाहीये. यानंतर सर्वप्रथम आपण यानंतर सर्वप्रथम आपण उद्याचा अठरा ऑक्टोबरचा हवामान अंदाज पाहूया, जिल्हा वाईज, त्याच्यानंतर तालुका वाईज, आणि त्याच्यानंतर हवामान खात्याने कोणते अलर्ट दिलेले आहेत पुढील दोन तीन दिवसासाठी ते सुद्धा पाहूया. तर उद्या सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे मध्य आणि दक्षिण भाग, सातारचे दक्षिण भाग हा जो सर्व पट्टा आहे या भागातून उद्या ढगाळलेलं हवामान राहील. दुपारनंतर हा पाऊस सार्वत्रिक नसेल, हा जो पाऊस होणार आहे ह्या भागात सार्वत्रिक नसेल, तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस या भागातून उद्यासाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नंदुरबार उत्तर भाग, जळगाव उत्तर भाग, अमरावती उत्तर, अकोला उत्तर, तसेच नागपूर, भंडारा, गोंदियाचे उत्तर भाग या जिल्ह्यांचे उत्तर भाग आहे मध्य प्रदेशला लागून, या भागातून तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस उद्यासाठी नाहीये. तसेच अंशतः ढगाळलेलं हवामान इकडे पुणे, नाशिक, तसेच अहिल्यानगर, सोलापूर असेल, धाराशिव, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता उद्या या जिल्ह्यातून नाहीये. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर यवतमाळ, अकोलाचे दक्षिण भाग, हिंगोली, नांदेड, त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून पावसाची शक्यता उद्या अठरा ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यातून नाहीये. त्यानंतर उद्याचा अठरा ऑक्टोबरचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या इकडे कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, याच्यानंतर इकडे बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड हा जो पट्टा आहे, तसेच शाहूवाडी, पन्हाळा, शिरोळ हा जो पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. लांजा, राजापूर, संगमेश्वर, याच्यानंतर इकडे पाटण, कराड, कोरेगाव, खटाव हे जे तालुके आहेत या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. इकडे जत, कवठे महांकाळ, मिरज, आटपाडी, विटा, तासगाव, पलूस, शिराळा, वाळवा हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. चिपळूण, खेड, दापोली इकडे सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. इकडे नंदुरबारचे उत्तर भागातील जे तालुके आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती, भंडारा, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांच्या मध्य प्रदेशला लागून जे तालुके आहेत त्या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पण पाऊस सार्वत्रिक किंवा मोठ्या क्षेत्रावर नसेल. आणि राहिलेल्या जिल्ह्यातून मागाशी सांगितल्याप्रमाणे कोणत्याच भागात पावसाची शक्यताही नाहीये. काय बदल झाला तर उद्याच्या अपडेट सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. त्यानंतर हवामान खात्याने पुढील चार दिवसासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर सर्वप्रथम अठरा ऑक्टोबरचा इकडे सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने अठरा ऑक्टोबरसाठी उद्यासाठी दिलेला आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, पुण्याचा पुण्याचे मध्य आणि पश्चिम घाटभाग या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी हवामान खात्याने दिलेला आहे. आपला अंदाज थोडाफार वेगळा आहे. एकोणीस ऑक्टोबर एकोणीस ऑक्टोबरचा जर पाहायचा गेला हवामान खात्याचा अंदाज.
तर इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, रायगड, पुण्याचे पश्चिम घाटभाग या सर्व भागातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर तसेच ठाणे आणि पुण्याचे राहिलेले भाग या सर्व भागातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने एकोणीस ऑक्टोबरसाठी दिलेला आहे. त्यानंतर वीस ऑक्टोबर इकडे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, रायगड, रत्नागिरी तसेच सातारा या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट जाहीर केलेला आहे वीस ऑगस्ट ऑक्टोबरसाठी. त्यानंतर एकवीस ऑक्टोबरला इकडे रायगड सॉरी रत्नागिरी आणि सातारा याच्यानंतर इकडे नांदेड, हिंगोली आणि परभणी या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच ग्रीन अलर्ट इकडे सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर पुण्याचे पश्चिम घाट घाटभाग आणि रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट एकवीस ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता आज रात्रीचा सतरा ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि अठरा ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.